नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. उपवास म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येते ती साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडे. हे दोनच पदार्थ जास्त करून घरोघरी बनवले जातात. पण आपल्याला काहीतरी पटकन आणि कुरकुरीत आणि चटपटीत असे जर हवे असेल तर अशा प्रकारे बनवा उपवासाचा मेदूवडा आणि चटणी. अगदी साधी, सोपी आणि सुटसुटीत अशी रेसिपी मी इथे शेअर करत आहे. सोबत चटणीचीही रेसिपी मी इथे शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा मेदूवडा आणि चटणी. रेसिपी नेहमीप्रमाणेच इंटरेस्टिंग आणि साधी, सोपी, सुटसुटीत अशी आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि मुख्य म्हणजे नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता उपवासाचा मेदूवडा आणि चटणी बनवायला सुरुवात करूया. उपवासाचा मेदूवडा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला एक मिक्सिंग बाउलमध्ये सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. त्यात 3 उकडून किसून घेतलेले बटाटे घालूया. बटाटा उकडून किसूनच घ्यायचा आहे, त्यामुळे तो कोणत्याही पदार्थात लगेचच अगदी व्यवस्थित एकजीव होतो. इथे मी बटाटा उकडून किसून घेतला आहे. अशाच प्रकारे तुम्ही कच्चे केळे उकडून किसून घ्यायचे आहे, तेही या स्टेजमध्ये तुम्ही वापरू शकता. त्यानंतर त्यात अर्धा चमचा किसलेले आले आणि एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची वडा खाताना दाताखाली आली तर वड्याची चव अप्रतिम अशी लागते. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालूया आणि चमच्याने हे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झाले आहे. बटाट्याला बाइंडिंग येण्यासाठी आणि वडा वरून कुरकुरीत होण्यासाठी इथे मी एक वाटी भगरीचे पीठ घेतले आहे. इथे मी भगर भाजून त्याचे मिक्सरमधून अशा प्रकारे पीठ तयार करून घेतले आहे. ते आता आपण थोडे थोडे करून ह्या मिश्रणात घालूया आणि अगदी मीडियम सॉफ्ट असा याचा एक गोळा तयार करून घेऊया. वड्यासाठी मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करत असतानाच त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया. इथे मी जिरे वापरत आहे. जर तुम्हाला जिरे आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता गरज लागल्यासच पाण्याचा वापर इथे करायचा आहे, नाहीतर हा गोळा पातळ होण्याची शक्यता असते आणि वडा बिघडण्याची शक्यता असते. आपण पाहू शकता अशा प्रकारे मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिटे रेस्ट करण्यास ठेवूया.
आता मेदूवड्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. त्यात आपण अर्धी वाटी भाजून त्याची साले काढून घेतलेले शेंगदाणे घालूया. त्यानंतर त्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथे चवीनुसार आपण मीठ ॲड करूया आणि गरजेनुसार म्हणजेच तुम्हाला केवढी पातळसर किंवा जाडसर चटणी हवी आहे त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीकसर अशी चटणी वाटून घ्यायची आहे. ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली उपवासाची अगदी चटपटीत अशी चटणी. आता लगेचच आपण वडे बनवायला घेऊया. साधारणतः 5 मिनिटांनंतर वड्याचे मिश्रण अगदी व्यवस्थित रेस झाल्यावर अशा प्रकारे एकसारखे करून घ्यायचे आहे. आता लगेच आपण मेदूवडे बनवायला घेऊया. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही मेदूवडे बनवून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे मेदूवडे बनवून घेत आहे. आता मिश्रणाचा गोळा घेऊन अशा प्रकारे एकसारखा करून घ्यायचा आहे. त्यानंतर गोळ्याला मधून बोटाने अशा प्रकारे छिद्र करून घ्यायचे आहे आणि छिद्र दिल्यावर अशा प्रकारे वडा अगदी व्यवस्थित गोलाकार दाबून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मेदूवडा तयार झाला आहे. मी आणखी एक तुम्हाला मेदूवडा बनवून दाखविते आहे. त्यासाठी मिश्रणाचा पुन्हा लिंबा एवढा गोळा घेऊन अशा प्रकारे अगदी व्यवस्थित एकसारखा गोलाकार द्यायचा आहे आणि अशा प्रकारे मधोमध छिद्र द्यायचे आहे आणि नंतर तळहातावर दाबून अशा प्रकारे अगदी गोलाकार व्यवस्थित द्यायचा आहे. दुसराही अगदी मेदूवडा व्यवस्थितपणे तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व मेदूवडे मी बनवून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व मेदूवडे मी बनवून घेतले आहेत. आता लगेचच ते आपण तळून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर आधीच एका कढईत तेल तापत ठेवले होते. तेल तापले आहे की नाही हे चेक करण्यासाठी त्यात मिश्रणाचा छोटासा गोळा सोडायचा आहे. गोळा लगेचच वर आला तर समजायचे की तेल अगदी व्यवस्थित तापले आहे. आता लगेचच आपण सोनेरी रंगावर मेदूवडे तळून घेऊया. अशा प्रकारे मेदूवडा हलक्या हाताने तेलात कडेकडेने सोडायचा आहे, म्हणजे तेल हातावर उडतही नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूनी अगदी सोनेरी रंग येईस्तोवर व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. वडा तेलात सोडल्यावर लगेचच झारा लावायचा नाही आहे, नाहीतर वडा तुटण्याची शक्यता असते. आता अशा प्रकारे आलटून पालटून वडा अगदी व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा तळला जातो. साधारणतः 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता अगदी एकसारखे मेदूवडे सोनेरी रंगावर तळून तयार झाले आहेत. आता लगेचच वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाला उपवासाचा कुरकुरीत आणि चविष्ट असा मेदूवडा. दुसऱ्याही बॅचमध्ये वडे तेलात सोडून दोन्ही बाजूंनी अगदी एकसारखे आलटून पालटून तळून घ्यायचे आहे. दुसरीही बॅच अगदी व्यवस्थितपणे सोनेरी रंगावर तळून तयार झाली आहे. अशाच प्रकारे राहिलेले मेदूवडे मी तळून घेत आहे. अशा प्रकारे सर्व मेदूवडे मी तळून घेतले आहेत. लगेचच ते आपण गरमागरम सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला उपवासाचा कुरकुरीत मेदूवडा आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी स्वादिष्ट चटपटीत अशी चटणी. हे मेदूवडे तळायला जास्त वेळ लागत नाही आणि तेलही जास्त पीत नाही, म्हणजे तेलकट होत नाही. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. शिवाय थंड झाले तरीही कुरकुरीत राहतात, कारण आपण इथे भगरीचा वापर केला आहे. तुम्ही अशाच प्रकारे उपवासाचा मेदूवडा आणि चटणी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि मुख्य म्हणजे नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच कुरकुरीत, चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.